जय श्री कृष्ण, राधे राधे. मी प्रणिता. आज आपण बघणार आहोत vrindavan भाग दुसरा. वृंदावनमधला आमचा दुसरा दिवस. सकाळी लवकर उठलो आणि आम्ही जायचं ठरवलं पूर्ण vrindavan परिक्रमा करण्यासाठी. ज्या हॉटेलच्या बाहेर थांबलो होतो त्या हॉटेलच्या बाहेर एक सुंदर Radha माधवचं मंदिर होतं. तिकडची ही कृष्णमूर्ती. बाहेर आलो आरती करून आणि मग गरम गरम कॉफी घेतला. कॉफी घेतल्यानंतर आम्ही निघालो vrindavan परिक्रमा करण्यासाठी. पण आम्ही संपूर्ण परिक्रमा करणार नव्हतो, तर परिक्रमा मार्गात येणारी काही मंदिरं करणार होतो. आमचं जिथे हॉटेल होतं त्या हॉटेलचा जो रस्ता होता तो परिक्रमा मार्गावरचाच असल्याकारणाने 24 तास परिक्रमा करणारे भक्त तिथे आम्हाला दिसत होते. मग काय, आम्हीही निघालो दर्शनासाठी. सकाळी 7:30-8ला आम्ही निघालो. जवळजवळ पाऊण तास चालल्यानंतर आम्हाला एक मंदिर लागलं. त्या मंदिराचं वैशिष्ट्य असं होतं की ते झाड असं होतं की त्या झाडावरून श्रीकृष्णाने कालिया डोहामध्ये उडी मारलेली. तर ते झाड अजूनही 5500 वर्षापूर्वीचं झाड तिथे होतं. आम्ही त्या झाडाचं दर्शन घेतलं. खूप सुंदर अनुभव होता हा. तिथून थोड्या पुढच्या अंतरावर गेल्यानंतर हे लाल मंदिर असं डोंगरासारखं असल्यासारखं, वरती लाल गडावर असल्यासारखं हे मंदिर होतं. इथे खूप साऱ्या पायऱ्या होत्या आणि या मंदिरामधली मूर्ती इतकी सुबक होती राधाकृष्णाची. इथेही आमचं दर्शन झालं. त्यानंतर पुढे गेल्यावर आम्हाला लागलं ते इमली मंदिर. इमली मंदिर खूपच सुंदर आहे. ते झाड अजूनही चिंचेचं 5500 वर्षापूर्वीपासूनचं झाड अजूनही तिथे अस्तित्वात आहे. त्या मंदिरामध्ये म्हणजे त्या जागेवर राधाराणी व तिच्या सख्या येत असत आणि खूप खेळ खेळत असत. इतकं सुंदर मंदिर आहे ते. तिकडच्या कथाही अप्रतिम आहेत. पुढे गेल्यावर आम्हाला लागला तो केशी घाट, म्हणजेच yamuna महाराणी. तिचं आम्हाला साक्षात दर्शन झालं. आम्ही दीप प्रज्वलित करून तो तिला अर्पण केला. शांतपणे आम्ही त्या जागेवर उभे होतो. सकाळच्या वेळेचा जो अनुभव होता तो खूप अप्रतिम होता. नंतर आम्हाला नदीच्या पलीकडे असलेल्या भांडीरवन व वंशीवट इथेही जायचं होतं. त्याचाही मी नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. आपण तिथेही जाणार आहोत भांडीरवन आणि वंशीवटमध्ये.
अशा प्रकारे yamuna महाराणीचं दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. पुढे आम्ही vrindavan मध्ये निधिवन या ठिकाणी गेलो. निधिवन हे असं ठिकाण आहे की रात्री 8:30 नंतर संपूर्ण vrindavan हे बंद होतं आणि इथे अशी मान्यता आहे की रात्री 8:30 नंतर Radha krishn या निधिवनात येतात आणि इथे जी झाडं आहेत ती झाडं नसून गोपिका आहेत आणि दररोज रात्री 8:30 वाजता इथे रासलीला श्रीकृष्ण आणि राधाराणी आणि गोपिकांची रासलीला चालते. इथे बघणं निषिद्ध आहे, त्यामुळे इथे सगळं काही 8:30, 8-8:30च्या दरम्यान बंद होतं. इकडची प्राणीही म्हणजे ती माकडंही निघून जातात आपापल्या ठिकाणी. इथे कोणीही थांबत नाही, कोणीही हे दृश्य पाहत नाही. या निधिवनमध्ये एक रंगमहाल आहे, तिथे राधाराणी आणि श्रीकृष्णासाठी विडा, पाणी असं ठेवलं जातं आणि सकाळी बघितल्यावर ते संपलेलं असतं. हे निधिवन खूप सुंदर आहे. तुम्ही vrindavan मध्ये आलात तर नक्कीच निधिवनला भेट द्या, त्याशिवाय vrindavan ची यात्रा पूर्ण होत नाही. या कुंज गलींमधून गेल्यानंतर आम्ही पोहोचलो radharamanला. radharaman मंदिर खूप सुंदर आहे. ही मूर्ती शाळीग्रामपासून बनली आहे. याची कथा खूप अद्भुत आणि अद्वितीय आहे. इथे साक्षात स्वयं भगवान शाळीग्राममधून प्रकट होऊन मूर्तीच्या रूपात प्रकट झाले आहेत. या मूर्तीची खासियत अशी आहे की इथे कधी कधी श्रीकृष्णांचे हसताना 2 दात दिसतात, कधी 4 दिसतात, कधी 6 दिसतात. प्रत्येक वेळेला दातांची जी संख्या आहे ती वेगळी वेगळी असते. साक्षात स्वयं भगवान तिथे प्रकट झालेले आहेत. खूप सुंदर radharamanची मूर्ती आहे आणि खूप अप्रतिम मंदिर आहे. पुढे आम्ही गेलो ते gopeshwar mahadev. gopeshwar mahadev हे फार पुरातन मंदिर आहे. म्हणजे साक्षात भगवान शंकरांना जेव्हा श्रीकृष्ण आणि Radha रासलीला करायची होती, महारास, त्यावेळी तिथे फक्त गोपिकांनाच प्रवेश होता. म्हणून साक्षात महादेवांनी गोपिकेच्या रूपामध्ये तिथे प्रवेश केला आणि ती महारास खेळली गेली. त्यावेळी साक्षात भगवंत जेव्हा प्रकट झाले होते ते हे गोपेश्वर महादेवांचं मंदिर. खूप काही बघण्यासारखं आहे vrindavanमध्ये. पुढे आम्हाला लागलं ते ब्रह्मकुंड. 60,000 वर्ष तपश्चर्या केल्यानंतरच Radha राणींनी ब्रह्मदेवांना vrindavanमध्ये प्रवेश दिला. त्यावेळी ब्रह्मदेवांनी तयार केलेलं हे ब्रह्मकुंड. या ब्रह्मकुंडाच्या पाण्याने स्नान केल्यानंतर आपल्यामध्ये गोपीभाव जागृत होतो, अशी इकडची महती आहे. इकडच्या मंदिरांचं वैशिष्ट्य म्हणजे ही सकाळी 8 ते 12 चालू असतात आणि संध्याकाळी 4 ते 8 चालू असतात. दुपारी.
12 ते 4मध्ये इथे दर्शन मिळत नाही, सर्व मंदिरे बंद होतात. त्यामुळे आम्हाला 12च्या आत संपूर्ण मंदिरं करायची होती वृंदावनमधली. पुढे आम्ही आलो हे गोदाधाम मंदिर. हे गोदाधाम मंदिर खूप मोठं आहे आणि इथे सर्व प्रकारच्या देवांच्या मूर्त्या आहेत, संत महात्म्यांच्या मूर्त्या आहेत, देखावे आहेत, ग्रहांच्या मूर्त्या आहेत. खूप सुंदर मंदिर आहे हे. आणि 12च्या आत पूर्ण करायचं शेवटचं मंदिर आम्हाला मिळालं रंगनाथ मंदिर. या रंगनाथ मंदिरमध्ये जाता जाता शेवटचे जर भक्त असू तर आम्हीच होतो. आम्हाला आतमध्ये प्रवेश दिला आणि आम्ही हे दर्शन घेतलं. हे मंदिर पण खूप भव्य दिव्य आहे. या मंदिराचा परिसर पण खूप दिव्य आहे, मोठा आहे. इथे एक सरोवरही आहे आणि मंदिर खूप जुनं आहे. खूप प्रशस्त मंदिर आहे. आम्ही इथे थोडा वेळ बसलो, आराम केला, मंदिराच्या बाजूला असलेलं हे सरोवर बघितलं आणि निघालो. आणि फायनली आम्ही पोहोचलो नदीच्या पलीकडे असलेल्या भांडीरवनामध्ये. भांडीरवन हे असं स्थान आहे की त्याला अदृश्य vrindavan म्हटलं जातं. इथे येणारे भक्त हे फार दुर्मिळ असतात आणि ज्यांना इथे यायला जमतं त्यांचं खूप मोठं पुण्य असतं. भांडीरवनमध्ये साक्षात राधाराणी आणि श्रीकृष्ण भगवानांचं लग्न झालं होतं. ते ब्रह्मदेवांनी करून दिलं होतं, अशी इकडची कथा आहे. याची सविस्तर माहिती तुम्हाला ग्रंथपुराणामध्ये भेटेल. हाच तो लग्न मंडप जिथे Radha कृष्णाचं लग्न झालं होतं. इकडचे व्हायब्रेशन्स इतके सुंदर आहेत ना की खूप मनाला शांती मिळते. आम्ही खूप वेळ इथे राहिलो. इकडे माधुकरीही भेटते. थोडीशी पेटपूजा केली, समोसे खाल्ले आणि नंतर मग निघालो दुसऱ्या एका दिव्य स्थानावर. त्याचं नाव आहे वंशीवट. याची कथा तर अद्भुतच आहे. वंशीवट हे असं एक स्थान आहे की तिथे साक्षात श्रीकृष्णांनी ज्या झाडावर बसून पहिल्यांदा बासरी वाजवली होती आणि त्यानंतर ते तिथे भरपूर वेळा गोपिकांसह बासरी वाजवत असत, तर तो हा वृक्ष आहे. त्या झाडाच्या जवळ आम्ही गेलो. त्याला जर कान लावून तुम्ही ऐकलं तर त्या झाडामधून बासुरीचा आवाज ऐकू येतो. तिकडची जी भूमी आहे ती खूपच वेगळी आहे. तिथे एक मंदिर आहे, तिथे आम्ही दर्शन घेतलं आणि त्या जागेचं जे महात्म्य आहे ते खूप मोठं आहे. इथे Radha krishn गोपिका सर्वजण खेळत असत. इतकं सुंदर हे ठिकाण आहे. आमच्याबरोबर असलेले रिक्षावाले दादा ते आम्हाला एका तिथे जवळपास असलेल्या लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन गेले. तिथे जाता जाता शेतामध्ये असे आम्हाला असंख्य मोर मिळाले. तिकडच्या लहान मुलांनी आम्हाला खूप सारे मोरपंखही दिले आणि आम्ही त्या लक्ष्मी मंदिरात आलो. त्या लक्ष्मी मंदिरामध्ये खूप गर्दी असते, जत्राही असते आणि खूप वेगळं वातावरण होतं, शांत सुंदर. आम्ही तिथे थोडा वेळ आराम केला, बसलो आणि निघालो. त्यानंतर आम्ही गेलो mathura ला श्रीकृष्ण जन्मभूमीमध्ये. तिथे आम्हाला mathura ला कारागृहामध्ये जिथे श्रीकृष्णांचा जन्म झाला होता त्या कारागृहातल्या गर्भगृहात आम्हाला जाता आलं आणि दर्शन घेता आलं, पण तिथे कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे शूटिंग नाही करता आलं. पुढे आम्हाला लागलं तिथे असलेलं फेमस बिर्ला मंदिर आणि त्यानंतर अजून एक प्रसिद्ध मंदिर लागलं पागलबाबा मंदिर. तेही खूप भव्य दिव्य मंदिर आहे. तिकडे खूप मोठी आख्यायिका आहे त्या मंदिराची. अशा प्रकारे आम्ही vrindavan पूर्णपणे फिरलो आणि मग आम्ही आलो संध्याकाळी हॉटेलवर, जिथे आम्ही थांबलो होतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर कमेंटमध्ये राधे राधे लिहा आणि असंच जर तुम्हाला आमच्याबरोबर vrindavan बघायचं असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही vrindavanमध्ये गेला असाल तर कमेंट बॉक्समध्ये राधे राधे लिहा.